नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मराठी विचार सरणी चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत एका विशेष एकादशीबद्दल, पापांकुशा एकादशी. ही एकादशी पापांचा नाश करणारी म्हणून प्रसिद्ध आहे. धर्मग्रंथांनुसार या दिवशी केलेला उपवास, पूजा आणि दान केवळ या जन्मातील नव्हे तर पूर्वजन्मातील पाप देखील क्षमा करतात. पापांकुशा एकादशीचे महत्त्व. या दिवशी भगवान पद्मनाभ स्वरूपातील विष्णूची उपासना केली जाते. पद्मपुराणात सांगितले आहे की या दिवशी उपवास केल्याने मृत्यूनंतर यमयातना भोगाव्या लागत नाहीत, मोक्षप्राप्तीचा मार्ग सुलभ होतो. या उपवासामुळे जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर्य वाढतं. पौराणिक कथा. एकदा महर्षी अत्रीने यमराजाला विचारले, मनुष्याला सर्व पापांपासून मुक्त करणारा सोपा उपाय कोणता? त्यावर यमराज म्हणाले, पापांकुशा एकादशीचे व्रत करणारा मनुष्य माझ्या यमदंडापासून मुक्त होतो. त्याच्या सर्व पापांचा नाश होतो आणि तो विष्णुलोकाला जातो. या कथेतून आपल्याला कळतं की या एकादशीचं व्रत केल्याने मृत्यूनंतरही आत्म्याला शांती आणि मोक्ष मिळतो. उपवासाचे नियम. सकाळी लवकर उठून स्नान करावे. घर स्वच्छ करून विष्णूची मूर्ती किंवा चित्र पूजास्थानी ठेवावे. व्रतामध्ये खोटं बोलणं, राग धरणं, वाईट विचार टाळावे. उपवासात फळं, दूध, उपवासाचे पदार्थ घ्यावेत. पुढील दिवशी द्वादशीला उपवास सोडावा. गुप्त उपाय. एक. तुळशी पूजन आणि दीपदान. पापांकुशा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नानानंतर तुळशी वृंदावनासमोर तुपाचा दिवा लावावा. तुळशीच्या पानांचा उपयोग करून भगवान विष्णूला अर्पण करावे. यावेळी ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. या उपायाने घरातील दोष नाहीसे होतात, पितृदोष शांती मिळते आणि पाप क्षमिली जातात. दोन. पांढऱ्या वस्तूंचा नैवेद्य. भगवान विष्णूला पांढऱ्या वस्तू अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं, जसे दूध, दही, खीर, तांदळाचे पदार्थ. पांढरा रंग शुद्धतेचं प्रतीक आहे. हा उपाय केल्याने मन, शरीर शुद्ध होतं, नकारात्मकता कमी होते आणि पाप क्षमिले जातात. तीन. मंत्रजप. या दिवशी मंत्रजपाला खूप महत्त्व आहे. सकाळ संध्याकाळ मिळून किमान एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा. शक्य असल्यास एक हजार आठ वेळा जप केल्यास लाखो पापांचा नाश होतो. हा मंत्र केवळ पाप नष्ट करत नाही तर मोक्षप्राप्तीची वाटही सुकर करतो. चार. दानधर्म. या दिवशी गरीब, ब्राह्मण किंवा गरजू लोकांना अन्न, धान्य, वस्त्र, सोनं, चांदी किंवा पाणी दान करावं. दानाने पाप क्षमिली जातात, पुण्य वाढतं आणि घरात ऐश्वर्य वाढतं. पूर्वजांना तृप्ती मिळते. पाच. विष्णू सहस्रनाम पठण. पापांकुशा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम म्हटल्यास घरातील वाईट शक्ती नाहीशा होतात. आयुष्यातील दुःख, आजार आणि संकट दूर होतात. मानसिक शांती आणि स्थैर्य मिळतं. सहा. उपवास आणि व्रत. संपूर्ण दिवस उपवास करणं ही या एकादशीची खरी ताकद आहे. उपवास फक्त अन्न न खाणं नसून मन, वाणी आणि शरीर शुद्ध ठेवणं आहे. दिवसभर खोटं बोलणं, निंदा करणं, राग धरणं टाळा. शक्यतो फक्त फळं, दूध, उपवासाचे पदार्थ घ्या. सात. तांदळाचा उपाय. एक मुठ स्वच्छ तांदूळ घ्या, पांढऱ्या कपड्यात बांधून भगवान विष्णूला अर्पण करा. नंतर तो तांदूळ घरात जपून ठेवा. यामुळे घरात नकारात्मक शक्ती नष्ट होतात, धनलाभ होतो आणि कर्जबाजारीपणा कमी होतो.
आठ. प्राण्यांना अन्नदान. या दिवशी गायीला हिरवं गवत, कुत्र्याला भाकर, पक्ष्यांना धान्य, मुंग्यांना साखर किंवा पीठ द्या. प्राण्यांना अन्नदान केल्याने खूप मोठं पुण्य मिळतं, पाप नाहीशी होतात आणि मनातली अस्वस्थता कमी होते. नऊ. रात्रभर भजन कीर्तन. या दिवशी रात्रभर जागरण करून विष्णू भजन, रामनाम जप किंवा कीर्तन करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं. यामुळे लाखो पाप नाहीशी होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा भरते. आज मी तुम्हाला सांगणार आहे या दिवशी दानधर्माचं विशेष महत्त्व. धान्यदान केल्याने अन्नदोष दूर होतो, म्हणजे घरात कधीही अन्नाची कमतरता जाणवत नाही. वस्त्रदानाने आपण केलेली वाईट कर्म क्षमिली जातात आणि नवीन पुण्याची वाढ होते. सोनं चांदीचं दान केल्याने आयुष्यभर ऐश्वर्य आणि भरभराट लाभते. आणि या दिवशी पाण्याचं दान केल्याने केवळ आपणच नाही तर आपले पूर्वज देखील तृप्त होतात. त्यामुळे या एकादशीला दानधर्म केल्याशिवाय व्रत अपूर्ण मानलं जातं. आता जाणून घेऊया या पापांकुशा एकादशीचे फायदे. सर्वप्रथम या दिवशी उपवास आणि विष्णुभक्ती केल्याने पापांचा नाश होतो. जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं. मृत्यूनंतर आत्म्याला यमयातना भोगाव्या लागत नाहीत, तर थेट मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. याशिवाय या दिवशी केलेल्या उपवासामुळे शरीर शुद्ध होतं, आरोग्य सुधारतं आणि मानसिक शांती मिळते. म्हणूनच मित्रांनो, पापांकुशा एकादशी ही फक्त व्रतपूजनाची परंपरा नाही, तर आपल्या आयुष्यातील पाप, दुःख आणि अडचणी नष्ट करून सुख, समृद्धीकडे नेणारा आध्यात्मिक सेतू आहे. मित्रांनो, पापांकुशा एकादशी हा फक्त उपवासाचा दिवस नाही, तर आत्मशुद्धीकरणाचा दिवस आहे. या दिवशी केलेले हे उपाय नुसते पाप नष्ट करत नाहीत, तर आपलं जीवन सुख, समृद्ध आणि शांत करतात. भगवान विष्णूची कृपा आपल्यावर सदैव राहो हीच प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी विचार सरणी चॅनेलला सबस्क्राईब करा.